नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. Bharatiya Janata पक्ष आणि नाशिक जिल्हा या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. भारतीय जनता पक्षाला नाशिक जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तीन जागांवर यश मिळालं होतं. त्यानंतर भारतीय जनता पक्षाने सातत्याने नाशिक जिल्ह्यामध्ये दोन, तीन, चार आणि आताच्या निवडणुकीत पाच अशा जागांवरती विजय मिळवत आलेले आहेत. भाजप आणि शिवसेना यांच्या युतीमध्ये भाजपने नाशिक जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या तुलनेमध्ये दुय्यम भूमिका घेतलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या युतीच्या पहिल्या सत्ता काळामध्ये भारतीय जनता पक्षाने तत्कालीन त्यांचे आमदार डॉक्टर दौलतराव आहेर यांना मंत्रिपदी नियुक्त केलं होतं आणि त्यांच्या चांगल्या कामगिरीमुळे ते कायम स्मरणातही राहिलेले आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाने नाशिक जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या काळात जे लक्ष केंद्रित केलं होतं ते हळूहळू कमी होत गेल्याचं दिसत आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुका भाजपने आणि सर्वच पक्षांनी स्वबळावर लढवल्या होत्या. त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने चौदा ठिकाणी उमेदवार दिले होते. त्यात चार ठिकाणी त्यांना विजय मिळाला, चार ठिकाणी त्यांचे उमेदवार दुसऱ्या स्थानावर होते आणि उरलेले उमेदवार हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. त्यानंतर भाजपला खरे तर नाशिक जिल्ह्यामध्ये पक्ष संघटनेचा विस्तार करण्याची मोठी संधी होती, परंतु भारतीय जनता पक्षाने निवडून आलेल्या चार आमदारांपैकी एकालाही मंत्रिपद दिलं नाही आणि गिरीश महाजन यांना नाशिकचे पालकमंत्री बनवले. गिरीश महाजन किती कार्यक्षम असले तरी नाशिक जिल्ह्याची त्यांना फारशी माहिती नसल्याने त्यांच्या मंत्रिपदाचा उपयोग केवळ येथील पदाधिकाऱ्यांना एकत्र ठेवण्यासाठी झाला, पण पक्ष संघटन वाढण्यासाठी त्याचा काही उपयोग झाला नाही. एकोणावीसच्या निवडणुकीनंतर भाजपला बहुमत मिळालं नाही आणि शिवसेनेने त्यांना दगा दिला, यामुळे ती सुरुवातीचे अडीच वर्ष विरोधात होते. नंतर सत्तेत आले, पण सत्तेत येताना त्यांनी मित्र पक्षांनाच अधिक प्राधान्य दिलं. यामुळे नाशिकला कुणालाही लोकप्रतिनिधीला मंत्रिपद मिळालं नाही. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये किमान भाजपने पाच आमदार निवडून आणल्यामुळे एखाद्या तरी आमदाराला मंत्रिपद मिळेल अशी आशा होती, पण तिच्यावरही पाणी फिरलं आहे. इतर पक्ष, अगदी भाजपसह सर्वच पक्षांच्या इतर ठिकाणच्या नेत्यांनी आम्हाला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून उघड उघड नाराजी व्यक्त केली आहे, पण नाशिकच्या एकाही आमदाराने तशी हिंमत दाखवली नाही, कारण त्यांची अवस्था मुकी बिचारी कोणी हाका अशी झालेली आहे.
इंग्लिश प्रसिद्ध कवी हेनरी वर्ड्सवर्थ यांची सॅम लाईफ नावाची कविता आहे. त्या कवितेचं मराठीचे प्रसिद्ध साहित्यिक ह ना आपटे यांनी मराठीत भाषांतर केलं आहे, जीवन महिमा. या कवितेमध्ये ह ना आपटे यांची एक ओळ आहे. ती ओळ अशी आहे, मुकी बिचारी कुणी हाका अशी मेंढरे बनू नका. ह ना आपटे यांनी अशी मेंढरे बनू नका असं म्हटलेलं आहे. पण नाशिकचे भाजपचे पदाधिकारी, आमदार, लोकप्रतिनिधी मात्र अशी मेंढरं बनले आहेत की जी त्यांना कोणीही हाकलं तरी त्या पद्धतीनंच वागतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नाशिकच्या भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी, उमेदवार, आमदार यांच्यावर केवळ त्यांचं पक्ष नेतृत्वच अन्याय करत असं नाही, तर त्यांचे मित्रपक्षही त्यांच्यावर अन्याय करत असतात. याच्या एक दोन उदाहरणांमध्ये आपण विचार करूया. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार दोन हजार तीनच्या निवडणुकीपासून दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीपासून विजयी होत आलेले आहेत. दोन हजार एकोणावीस मध्ये डॉक्टर भारती पवार या विजयी झाल्या आणि त्यांना राज्यमंत्रीपदही मिळालं. मात्र चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारती पवार यांचा पराभव झाला, कारण त्यांचे मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी त्यांना मदत केली नाही. निवडणुकीच्या निकालानंतर ही बाब स्पष्ट झालेली आहे. सहा विधानसभा मतदारसंघांपैकी भाजप आणि शिवसेनेचे आमदार असलेल्या केवळ चांदवड आणि नांदगाव या दोनच मतदारसंघांमध्ये त्यांना मताधिक्य मिळालं. मात्र विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने त्याच लोक लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येत असणाऱ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे आमदार नरहरी झिरवाळ यांना मंत्री केलेला आहे. तशीच परिस्थिती नाशिक लोकसभा मतदारसंघात. दोन हजार एकोणावीसच्या भाजप शिवसेना युतीमध्ये शिवसेनेचे हेमंत गोडसे सलग दुसऱ्यांदा खासदार झाले. त्या पाच वर्षामध्ये हेमंत गोडसे यांनी भाजपचे लोकप्रतिनिधींना कसा त्रास देता येईल, त्यांनी घेतलेल्या निर्णयांना कसा विरोध करता येईल याच्यावरच मुख्यतः लक्ष केंद्रित केलं. भारतीय जनता पक्षाने आडगाव शिवारामध्ये I T park प्रस्तावित केला होता. हेमंत गोडसे यांनी त्यांच्या उद्योग मंत्र्यांना हाताशी धरून तो I T park Adgaon शिवारात कसा होणार नाही यासाठीच प्रामुख्यानं प्रयत्न केले. आधी अकराळे शिवारात तो करण्याची घोषणा केली आणि त्यानंतर नाशिक तालुक्यातील राजूर बहुला यासाठी तेथे एम I D C प्रस्तावित केली. म्हणजे भाजपने घेतलेल्या निर्णयांना विरोध करण्याचं काम करणारे हेमंत गोडसे यांनाच पुन्हा शिवसेनेनं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी दिली.
आणि हेमंत गोडसे यांचंच काम करण्याचे आदेश भाजपचे आमदार आणि पदाधिकाऱ्यांवर आले. हेमंत गोडसे यांना स्वतःच्या पक्षाने वाऱ्यावर सोडला असताना भाजपचे पदाधिकारी, आमदार त्यांच्यासाठी काम करत होते. त्यांचा पराभव झाला ही वेगळी गोष्ट, पण त्यांच्या मदतीला अखेर भाजपच्याच कार्यकर्त्यांना काम करावं लागलं. कारण काय, तर पक्षशिस्त आणि पक्ष आदेश. पक्षशिस्त आणि पक्ष आदेश आणखी किती दिवस पाळायचे असा प्रश्न इथल्या आमदारांना आणि पदाधिकाऱ्यांना पडला आहे. भारतीय जनता पक्षामध्ये नेतृत्व करण्यास कोणी सक्षम नसेल तर अशा लोकांना उमेदवारी का देतात आणि ते लायक नसतील तर लोकही त्यांना निवडून का देतात, असा त्यांचा उद्विग्न सवाल आहे. ते आता सत्तेच्या भीतीनं किंवा भविष्यात होणाऱ्या उमेदवारी न देता किंवा पक्ष कारवाईच्या भीतीनं उघडपणे कोणी बोलत नसेल, परंतु भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आणि आमदारांमध्ये या गोष्टीची खदखद आहे. भारतीय जनता पक्षातून बंडखोरी केलेल्यांना पुन्हा पक्षात घेतलं जातं, त्यांच्यासाठी पायघड्या टाकल्या जातात, याचीही खदखद आहे. अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांनी याबाबत मधल्या काळामध्ये एक बैठकही घेतली होती आणि तिच्यात ही खदखद व्यक्त केली होती. आता भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व नाशिक जिल्ह्यावर म्हणजे नाशिक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांवर, आमदारांवर करण्यात आलेल्या अन्यायाचं परिमार्जन कसं करणार याची त्यांना प्रतीक्षा आहे. की पुन्हा एकदा मुकी बिचारी कुणी हाका अशीच त्यांची अवस्था होणार. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा कोणीतरी येणार आणि प्रचारामध्ये यांना मंत्री करण्याचं आश्वासन देणार. हाच सिलसिला कायम राहणार की त्यात बदल होणार याची त्यांना प्रतीक्षा आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.